Tu Astis Tar भाग 02. कार्तिक प्रणवला घेऊन धावत पार्किंगकडे जातो. तिथे तो तिला सगळीकडे शोधतो, पण ती निघून गेली असते. प्रणव पण धावून दमला असतो. तो कार्तिकला शांत करतो आणि विचारतो, कशासाठी इतकी धावपळ करतोय आपण? तो त्याला सांगण्याचा प्रयत्न करतो की एक मुलगी, मरून ड्रेस, पण प्रणवला काहीच कळत नाही तो काय बोलतोय. बाईकवर जाताना तो त्याला सांगतो की सुपरमार्केटमध्ये त्याने एका मुलीला बघितलं आणि त्याला लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं. प्रणवला पण लक्षात येतं कार्तिक प्रेमात पडला आहे, पण त्याला समजवतो, सुमितने तुझ्या कोकमध्ये रम मिसळली होती, त्यामुळे हे सगळं होतंय, हे प्रेम वगैरे काही नाही म्हणून. पण कार्तिक त्याला सांगतो, असं काही नाही, ती मुलगी अमेझिंग होती, मला कनेक्शन फील झालं, तू काहीही म्हण. रात्र खूप झाली असते. सोसायटीमध्ये शांतता असते. घरातले लाईट्स पण बंद असतात. प्रणव वाट बघत असतो कार्तिक गेटच्या आत जायची. कार्तिक गेटवर चढतो, पण आई बाहेर येते आणि त्याला सांगते गेट उघडं आहे. तो शांतपणे गेटवरून खाली उतरतो आणि गेट उघडून आत येतो. मग प्रणव कडे वळून बघतो. तोच प्रणव त्याच्या आईला बघताच चेहरा लपवत गाडी सुरू करून लगेच निघून जातो. आईच्या हातात झाडणी असते. कार्तिक आईच्या दुरूनच घरात शिरतो. आई रागात त्याला बघत असते. कार्तिक बेडवर झोपून असतो, पण त्याला खूप वेळ झोप येत नाही. सारखं त्या मुलीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येत असतो. एका क्षणी त्याला झोप येते आणि त्याला स्वप्न पडतं. त्याला दिसतं दुसरीत असताना तो एका गावी शाळेच्या ट्रिपवर गेला असतो. जुन्या शिवकालीन मंदिराच्या आवारात मोठ्या वडाच्या झाडांच्या सावलीत दुपारी तो खेळतोय. त्याच्या हातात एका मुलीचा हात होता. ती मुलगी त्याचा हात सोडून समोर धावू लागते. मुलामुलींची गर्दीमधून तो तिच्या मागे पळतो आणि तिचा हात पकडतो. वळून त्याच्याकडे बघते आणि गोड हसते. ती तीच असते, सुप्रिया. कार्तिक झोपेतून अचानक जागा होतो आणि त्याला विश्वास होत नाही की तिला इतक्या वर्षानंतर बघून पण त्याने तिला ओळखलं. तो उठून पाणी पितो. बाल्कनीमध्ये जाऊन तिचा चेहरा आठवून गालातल्या गालात हसतो आणि सकाळ होण्याची वाट बघू लागतो. सकाळी जेव्हा कार्तिक उठतो त्याच्या चेहऱ्यावर स्मित असतं. तो सकाळी उठून तयार होतो, घरच्यांसोबत ब्रेकफास्ट करतो, पण त्याचं मन कुठे दुसरीकडेच असतं. आई पण त्याला बघत असते. ती त्याच्या वडिलांना पण विचारते, काय झालं याला आज? ते बोलतात, काय झालंय, खुश आहे तो आज.
बरं आहे, एकदाचं पिक्चरचं भूत उतरलं त्याचं. मी तर आधीच सांगितलं होतं नको ते प्रकार. अहो पण इतक्या लाजायला काय झालंय त्याला? ते तर तुलाच माहिती. रात्री पण उशिरा आला. मला कुठे काय माहिती असतं? कुठली गोष्ट सांगून केली आहे का आजपर्यंत? हो ठीक आहे, शांत राहा आता. बिचारा एकतर इतक्या दिवसाने खुश आहे, वडील म्हणाले. शोरूमवर पण कार्तिक खूप उत्साहाने काम करत असतो. सगळे त्याला आश्चर्याने बघत असतात. तो मध्ये एकदा प्रणवला कॉल करतो, पण त्याचा कॉल बिझी येतो. तो कस्टमर सोबत बोलत असताना पण त्याला कालच्या स्वप्नातील ती दिसत असते. आता त्याला प्रत्येक छोटी गोष्ट आठवत असते. मुलांचा कळकळाट, टीचरची भीती, मंदिराच्या बाहेर असलेला गोळावाला, फुलांचा आणि मंदिरातल्या मोठ्या वडाच्या झाडा खाली जळत असलेला अगरबत्तीचा सुवास, थोडा थोडा वेळाने मंदिराच्या गाभाऱ्यात वाजणारी घंटा आणि ह्या सगळ्यात ती तिचा छोटासा हात, तिच्या निरागस हसण्याचा आवाज, हात सोडून इकडे तिकडे पळून जाताना तिला शोधण्याची मजा, कस्टमर काय बोलतोय, त्याला काय हवंय याकडे त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. त्याला मदतीला लोक होती म्हणून बरं. त्याला दुरूनच त्याचे वडील पण बघतच होते. हा का गालातल्या गालात लाजतोय? त्यांना पण कळत नव्हतं याचं काय चाललंय. दुपारी लंच ब्रेकमध्ये गर्दी कमी झाल्यावर तो एक कोपरा बघतो आणि खुर्ची सारकून परत स्वप्न पडतंय का बघतो. थोड्या वेळात त्याला सगळं दिसायला लागतं. ती पण दूर गर्दीत असते आणि हा तिच्या मागे तिचा हातात हात घेणार एवढ्यात तिथे त्याला प्रणव पण दिसतो आणि तो आवाज देतो असं दिसतं. प्रणव त्याला हलवतो आणि जागा करतो. प्रणव त्याला भेटायला आला असतो. अरे तू काय झोपा काढतोय का? शोरूममध्ये काम कर ना जरा. अरे काल रात्री काही प्रॉब्लेम तर नाही झाला ना? तुला झाडणीने मारलं वगैरे नाही ना काकूने? मी तर दिसलो नाही ना त्यांना? अरे सांग ना, हसतोय काय नुसता? कार्तिक स्मित हास्य करतोय. प्रणव, तू अजून पण त्या सुपर मार्केटमधल्या मुलीच्या फॅन्टसीमध्ये तर नाही ना? विसर तिला, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. कार्तिक, अरे तुला माहिती आहे, काल दिसलेली मुलगी माझ्या स्वप्नात आली होती. काय बोलतो? प्रणव म्हणतो. अरे तू पण तिला ओळखतो? प्रणव, अरे मी तिला कसं ओळखणार? मी तर तिला बघितलं पण नाही. अरे ती आपल्या शाळेत होती लहान असताना, दुसरीमध्ये असताना.
काय बोलतोय तू? प्रणव म्हणतो. इतक्या लहानपणी शाळेत असलेली मुलीला तू आता इतक्या वर्षांनंतर बघून कसं ओळखलंस? भास झाला असेल तुला. बऱ्याच मुली आजकाल सारख्या दिसतात. कार्तिक, अरे नाही, मी तिला विसरू नाही शकत. तुला आठवतं आपली शाळेत ट्रिप गेली होती कुठेतरी, मला आठवत नाही कुठे, पण तिथे एक मंदिर होतं, तू पण होतास सोबत. ती स्वातीची मैत्रीण आहे. प्रणव, तू सुप्रियाबद्दल तर नाही बोलत आहेस? कार्तिक, एक्झॅक्टली, तीच होती काल सुपर मार्केटमध्ये. अरे तिला शहर सोडून कितीतरी वर्ष झालेत, ती इथे नसते, काही पण भास होता तुला. प्रणव म्हणतो. अरे पण ती परत नसेल आली कशावरून? आली असेल जरी तरी ती काय तुला ओळखणार तरी आहे का? आणि ओळखलं जरी तरी तू काय बोलणार तिला? चल आपण कॉफी वगैरे घेऊया. कार्तिक, अरे इथे आहे ना कॉफी मशीन. प्रणव, ही फालतू कॉफी तुझ्या कस्टमर करता राहू दे, बाहेर जाऊया आपण. तुला पण शुद्ध हवेची गरज आहे असं वाटतंय मला. टायर्सोबत राहू, तू पण टायरसारखा एका जागी फसून राहतोस. कार्तिक, हो चल, मला पण कंटाळा आलाय.
प्रणव आणि कार्तिक एका जवळच्या कॅफेमध्ये येतात. प्रणव, अरे अशा स्वप्नांवर वगैरे विश्वास नको ठेवत जाऊ. असे स्वप्न मला पण पडतात, पण तसं काही माझ्यासोबत होत नाही. मी तुला ओळख करून देतो, माझ्या ऑफिसमध्ये मुली आहेत. तू दिसायला पण ठीक आहेस. तुझ्या आता डायरेक्ट लग्नाचं लावून द्यायला पाहिजे. स्वप्न पडतात म्हणे. कार्तिक, अरे चुप राहा, एकदम चुप. किती बोलतोय किती? आजपर्यंत मी तुला सांगितलं कुठल्या मुलीबद्दल? कॉलेजमध्ये किती मुली होत्या आपल्या? मी कधी कोणाकडे बघितलं? डोळे वर करून प्रणव, नाही, तू नाही बघितलं. कार्तिक, किती मुलींना मला प्रपोज केलं, मी कोणाला हो म्हणालो? प्रणव, नाही नाही, पण आता ते दिवस गेले आहेत. मी पण असाच प्रेमात पडलो होतो. कार्तिक, कोणाच्या? मामाच्या मुलीच्या. कार्तिक, अरे देवा, अरे ती कशी, तू कसा, काहीतरी कॉमन होतं का तुमच्यात? प्रणव, माणूस एकदा प्रेमात पडला की असं काही नसतं रे मित्रा. पण मी केलेलं चूक तू नको करू. कंट्रोल कर भावनांना. मी सांगतोय तुझ्या आईला एका चांगल्या मुलीला शोधायला. पेपरमध्ये जाहिरात देऊया नाहीतर. कार्तिक, ए फालतू, काय पण, मी काय बोलतोय, तू काय बोलतोय? प्रेमाबद्दल बोलतोय मी.
तुला सांगून नाही काय फायदा, टाइम वेस्ट आहे तू. प्रणव, असं नको बोलूस मित्रा, टाइम तर माझा वेस्ट झाला होता तिच्यामुळे. खरं प्रेम केलं होतं मी. मामाला माहिती झालं आणि तिचं लग्न लावून टाकलं रे त्याने. प्रणव बडबड करतोय. कार्तिकचं दुसरीकडे लक्ष आहे. त्याला बाहेर कोणीतरी दिसल्यासारखं होतं. तो उठून बाहेर जातो. कॉलेज सुटल्या मुली मुलींची खूप गर्दी असते. त्यात त्याला सुप्रिया दिसते. तो तिच्या मागे जातो. मध्येच ती दिसेनाशी होते. प्रणव पण कॅफेच्या बाहेर येतो. त्याला कळत नाही काय झालंय. तो कार्तिकला आवाज देतो. कार्तिकला सुप्रिया दिसते. तो तिच्या मागे जाऊन तिला आवाज देतो. ती पलटते. कार्तिक तिला बघतो. ती दुसरीच मुलगी असते. कार्तिक सॉरी म्हणून मागे फिरतो. प्रणव तिथे येतो. अरे काय चाललंय? मला एकट्याला आत सोडून तू कुठे मुलींच्या मागे जातोय? कार्तिक, मला वाटलं सुप्रिया आहे. प्रणव, अरे तुला सगळ्या मुलींमध्ये आता तीच दिसत आहे. तुझा तर सिरियस प्रॉब्लेम झाला आहे. ते दोघंही तिथून निघतात.
नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.